Hello everyone, welcome back to my YouTube channel. आम्ही दोघे आणि क्रिशिवच्या एका नवीन व्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आता माहेरी आली आहे तर ह्या सगळ्या गोष्टी फिक्सच आहेत, जसं की मस्त फिरणं.
क्रिशिव, क्रिशिव, कुठे चाललाय तू? भूर चाललाय असं.
थांबा, बोल नका.
काय खुश झाला मग तू? खुश झाला, खुश झाला तू बाप्पा. काय?
आजी आजोबांसोबत मस्त गप्पा मारत आणि गाणी ऐकत आम्ही पोचलो होतो दिंडोरीला. वणी ते दिंडोरी अंतर खूप कमी आहे आणि दिंडोरीला स्वामी समर्थ केंद्र आहे, मठ आहे. जेव्हाही मी पुण्यावरून वणीला येते तेव्हा मी स्वामी समर्थ केंद्रात आवर्जून येतेच येते. आणि खरंच आजही वातावरण इतकं सुंदर आणि थंड होतं, तर आम्ही ठरवलं की चला आज स्वामी समर्थ केंद्रात जाऊया आणि छान दर्शन घेऊया. आणि आम्ही पोहोचलो स्वामी समर्थ केंद्रात दिंडोरी येथे. केंद्रात गेल्यानंतर सर्वप्रथम मस्त छान स्वामींचं दर्शन घेतलं आणि खरंच मन अगदी प्रसन्न झालं. इतकं छान वाटत होतं ना, काय सांगावं, खूप छान. केंद्रात थोडीशी गर्दीही होती आणि सर्वत्र मस्त सर्व स्वामी नामाचा जप चालू होता. सर्वजण स्वामी समर्थ स्वामी समर्थ असं म्हणत होते आणि खरंच खूप छान वाटत होतं. गेल्या गेल्या सर्वप्रथम हे रीड केलं, भिवू नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. आणि खरंच कुठेतरी एक वेगळाच विश्वास, वेगळंच एक बळ मिळतं हे सगळं ऐकल्यानंतर. आणि खरंच खूप छान दर्शन झालं आमचं स्वामींचं. स्वामी समर्थ केंद्रात मन खरंच प्रसिद्ध प्रसन्न झालं मन एकदम. आणि तिकडे आज आम्हाला परमपूज्य गुरुमाऊली मोरे अण्णा यांचंही दर्शन झालं होतं. आणि त्यानंतर आम्ही बाहेर निघालो तर क्रिशिवला कॅमेऱ्यात बिलकुल बघायचं नव्हतं, तो खालीच बघत होता. पुढे आल्यानंतर मला स्वामी समर्थ केंद्रातून इकडे काही शॉप्स आहेत, तिकडे काही खरेदी करायची होती. मी थोडी शॉपिंग केली. सर्वप्रथम मी हे एक वॉल हँगिंग घेतलं, ज्यावर लिहिलेलं असतं की हे स्वामींचं घर आहे आणि आम्ही ह्या घरात राहतो. हे मला घ्यायचंच होतं आणि ते मी खरेदी केलं. त्यानंतर मी एक स्वामी समर्थ यांना नैवेद्यासाठी छानशी एक प्लेट घेतली आणि ती पितळाच्या धातूची होती. त्या प्लेटमध्ये वाटी, चमचा आणि ग्लास असंही होतं आणि मला ते खरंच खूप युनिक वाटलं आणि मी घेतलं. सर्व शॉपिंग झाल्यानंतर आम्ही पुढे आलो तर वाटेत आम्हाला हे सॉफ्ट टॉईज दिसले आणि क्रिशिव लगेचच त्याने गाडी थांबवायला लावली. आजकाल क्रिशिवला खूप गोष्टी कळायला लागल्यात म्हणून तो जसं म्हणतो तसं काही गोष्टी कराव्याच लागतात. मग काय, आजोबा आजींनी लगेच गाडी थांबवली आणि आजोबा लागले बार्गनिंग करायला आणि वेगवेगळे सॉफ्ट टॉईज क्रिशिव हात लावत होता. त्याला ॲट अ टाईम सर्वच हवं होतं. मग फायनली आम्ही त्यातल्या त्यात हा एलिफंट फायनल केला आणि मग आम्ही पुढे निघालो. पुढे निघालो तर वाटेतच चहा पिण्याची इच्छा झाली, कारण आजकाल पावसाचं वातावरण आहे आणि खरंच खूप फ्रेश वाटतंय बाहेर, थंड मस्त वाटतंय. तर चहाही घेतला आणि त्यानंतर आम्ही पुढे आलो आणि छान जंगल सफारी केली. तर आमच्या प्लॅनमध्ये हे नव्हतं बरं का, पण पुढे आल्यानंतर तर आजोबा आजींनी क्रिशिवला मस्त जंगल सफारीसाठी घेऊन गेलो. आता माझे पप्पा फॉरेस्टमध्ये आहेत जॉबला, तर आम्ही मस्त त्यांच्याच फॉरेस्टच्या नर्सरीत गेलो. तर इकडे ही कमान छान नवीनच बांधलेली आहे आणि इथे सर्व प्रकारचे ॲनिमल्स त्यांनी बनवले आहेत. इतकं युनिक आणि इतकं सुंदर वाटत होतं ना, काय सांगू. क्रिशिव इनिशियली थोडा घाबरला लिटरली, कारण हे सर्व ॲनिमल्स क्रिशिवने मोबाईल, टी व्ही किंवा त्याच्या बुकमध्येच बघितलेत, पण आज हे समोर बघत होता तर त्याला एक वेगळाच आनंदही होत होता आणि थोडं घाबरतही होता.
अजो अजो पकडायचो. हा, हे बाय, हा, असे पकड पकड पकड, इथं पकड.
इकडे कबूतर, वेगवेगळं हरिण, वाघ, सिंह, त्यानंतर घुबड, मंकीज हे खूप सारे वेगवेगळे ॲनिमल्स त्यांनी आर्टिफिशियली बनवलेले आहेत आणि खरंच खूप छान वाटतं. ही नर्सरी ओझरखेड डॅमजवळच आहे आणि या नर्सरीला लागून ओझरखेड डॅमही आहे. तर इथे खरंच पाणीही मस्त छान दिसत होतं, आम्हाला व्ह्यूही खूप छान भेटले. खूप सुंदर व्ह्यू होता आणि सर्वत्र फक्त ग्रीनरी दिसत होती. इतकं छान आणि मस्त हलकं फुलकं वाटत होतं ना, छान हवाही सुटली होती, खूप मस्त आणि फ्रेश वाटत होतं. लिटरली तिथे मन इतकं रमून गेलं, खूप छान वाटत होतं. आणि मस्त आम्हीही मस्त वातावरणाचा आनंद घेतला. तिकडे खूप खूप वेगवेगळ्या प्रकारची झाडं लावलेली होती. आता ही नर्सरीच आहे म्हटल्यावर इथे रोपं तर वेगवेगळी असणारच आणि मोठमोठी झाडंही होती. इथे आल्यानंतर लिटरली एखाद्या रिसॉर्टला आलो आहे आणि कुठेतरी लांब आलो आहे असा फील येत होता. खरंच तुम्ही इकडे व्लॉगमध्ये बघू शकतात, इतकं छान आणि प्रसन्न करणारं वातावरणही होतं आणि क्रिशिव तर इतका खुश झाला होता हे सगळं बघून. आणि याला लागूनच डॅम आहे, तर समोर लॅ डॅमही आम्हाला छान दिसत होता, खूप छान वाटलं. त्यानंतर नर्सरीला टाटा बाय बाय करून आम्ही निघालो घराकडे जाण्यासाठी आणि क्रिशिवला बिलकुल यायचं रिटर्न जायचं मन होत नव्हतं. छान सनसेटही बघितला. घरी आल्यानंतर स्वामींना नैवेद्यासाठी आमरस पुरणपोळीचा प्लॅन केला होता आईने. छान आईने स्वयंपाक केला, आम्हीही आमचा डिनर एन्जॉय केला आणि आमचा दिवस संपवला. अशा प्रकारे आमचा दिवस खूप छान गेला. नक्की यूट्यूब चॅनल सबस्क्राईब.